श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सोतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद् भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयो नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा भगवंत ज्या वेळेला सगुण साकार रूपामध्ये अवतीर्ण झाले त्यावेळेला मानवी देह धारण करणाऱ्या व्यक्तीला ज्या ज्या अवस्थांमधनं जाणं गरजेचं आहे त्या प्रत्येक अवस्थेमध्ये त्यांनी कशा प्रकारे वागलं पाहिजे अशा प्रकारचा आचारधर्म प्रभूंनी राम अवतारात सुद्धा धारण केला होता. तोच आचारधर्म भगवंतांनी भगवान गोपाल कृष्णाच्या अवतारामध्ये धारण केला. भगवान सांदीपनी मुनींच्या आश्रमामध्ये गेले. चौसष्ट दिवस त्या ठिकाणी राहून चौसष्ट कला सहा शास्त्रांचा अभ्यास केला, गुरूंची सेवा केली. गुरूंच्या सेवेचं अलौकिक फळ म्हणून भगवंताला हे सगळं तेवढ्या दिवसांमध्ये साध्य झालं. काय वर्णन करावं गुरूंचं मंडळी. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणतात, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा संत कुळीचा राजा. गुरुविण देव दुजा पाहता नाही त्रैलोकी हो. गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा आगर, गुरु हा धैर्याचा डोंगर, कदा काळी डळमळीना गुरु वैराग्याचे मूळ, गुरु हा परब्रह्म केवळ, गुरु सोडवी तात्काळ गाठलिंग देहाची, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा.
चौसष्ट दिवसात त्यांनी तत्परतेने चौसष्ट कलांचं ज्ञान मिळवलं. अशा प्रकारे अध्ययन संपल्यावरती त्यांनी सांदीपनी मुनींना गुरुदक्षिणेविषयी प्रार्थना केली. राजा, द्विजस्तयोस्तं महिमानमद्भुतं संलक्ष्य राजन्नतिमानुषीं मतिं सम्मन्त्र्य पत्न्या समहार्णवे मृतं बालं प्रभासे वरयां बभूवः. सांदीपनी मुनींनी त्यांचा अद्भुत महिमा आणि अलौकिक बुद्धिमत्ता पाहून आपल्या पत्नीचा सल्ला घेऊन प्रभास क्षेत्रामध्ये समुद्रात बुडून मरण पावलेला पुत्र आणून देण्याची गुरुदक्षिणा मागितली. अपूर्व पराक्रमी असे ते दोघेही महारथी महाराजांना म्हणाले, ठीक आहे महाराज, हरकत नाही, असं म्हणून रथावर आरूढ होऊन प्रभास क्षेत्री गेले. तिथे समुद्र तटावरती क्षणभर बसले. हे परमेश्वर आहेत असं जाणून समुद्राने त्यांच्यासाठी पूजा सामग्री आणली. त्यावेळेला भगवान म्हणाले, तमाह भगवानाशु गुरुपुत्र प्रदीयताम यो सावीह त्वयाग्रस्तो बालको महतोर्मिणा. समुद्रा, तू आपल्या मोठमोठ्या लाटांनी इथून ज्या माझ्या गुरुपुत्राला वाहत घेऊन गेलास त्याला ताबडतोब मला आणून दे. हे ऐकल्यावर समुद्राने हात जोडले आणि म्हणाला, नैवाहार्षमहंदेव दैत्यः पंचजनो महान अंतर्जलचरः कृष्ण शंखरूपधरो सुरः. हे देवा, त्याला मी नेले नाही. माझ्या पाण्यामध्ये पंचजन नावाचा एक मोठा दैत्य शंखाच्या रूपाने राहतोय. त्यांनीच तो बालक नक्की चोरून नेलेला असला पाहिजे. ते ऐकून भगवान ताबडतोब पाण्यात शिरले आणि त्यांनी शंखासुराला मारलं, पण त्याच्या पोटात तो बालक दिसला नाही. तेव्हा त्याच्या शरीराचा शंख घेऊन भगवान रथाकडे परतले. तिथून बलरामांसह यमराजाच्या आवडत्या संयमनी नगरीमध्ये जाऊन त्यांनी आपला शंख वाजवला. सर्व प्रजेवर नियंत्रण असणारा यम शंखाचा आवाज ऐकून तिथे आला आणि अत्यंत भक्तिभावाने त्यांनी विधिपूर्वक भगवंताची थाटामाटात पूजा केली. नंतर सर्व प्राण्यांच्या हृदयामध्ये विराजमान असलेल्या भगवान गोपाल कृष्णांना त्यांनी हात जोडून विनयाने म्हटलं, स्वलीलेनेच मनुष्य झालेल्या हे स सर्वव्यापक परमेश्वरा, मी आपल्या दोघांची काय सेवा करू? भगवान म्हणाले, गुरुपुत्रमिहानीतं निजकर्मानिबंधनम आनयस्त्व महाराज मच्छासन पुरस्कृतः.
यमराज, स्वतःच्या कर्मबंधनानुसार माझा गुरुपुत्र येथे आलेला आहे. तुम्ही माझ्या आज्ञेने त्याला माझ्याकडे आणून द्या, जशी आपली आज्ञा, असं म्हणून यमाने गुरुपुत्र आणून दिला. तेव्हा रामकृष्णांनी तो मुलगा गुरुदेवांच्या स्वाधीन करून म्हटलं, आपणास आणखीन काही पाहिजे असेल तर अवश्य सांगा महाराज. त्यावेळेला गुरुदेव म्हणाले, मुलांनो, सम्यक संपादितो वत्स भवद्भ्यान गुरुनिष्क्रयः. तुम्ही दोघंही उत्तम गुरुदक्षिणा दिली आहेत. आता आणखीन काय पाहिजे? तुमच्यासारख्यांच्या गुरुचे कोणते मनोरथ अपूर्ण राहू शकेल? जे कोणी तुमचे गुरु होतील त्यांचे सर्व मनोरथ नक्की सिद्ध होतील. वीरांनो, तुम्ही दोघंही आता आपल्या घरी जा. लोकांना पवित्र करणारी कीर्ती तुम्हाला प्राप्त हो. तुम्ही शिकून घेतलेली विद्या इहपरलोकी नित्य नूतन राहो. परीक्षिता, अशा प्रकारे गुरुजींनी अनुमती दिल्यावर वायूप्रमाणे वेग आणि मेघाप्रमाणे आवाज असणाऱ्या रथावर आरूढ होऊन भगवान मथुरेला परत आले. बऱ्याच दिवसांनी भगवंताची स्वारी मथुरेला परत आलेली पाहून सगळी प्रजा आनंदित झाली. अहो, त्यांची अवस्था अशी झाली होती, एखाद्याचं धन हरपावं, एखाद्याची एखादी वस्तू हरपावी आणि तो जितका अगदी मनामध्ये खिन्न व्हावा, भगवान नाही म्हणल्यावरती अवस्था तशी झाली. मंडळी, खरंच हो, आपल्याही जीवनाची अवस्था अशी झाली पाहिजे. भगवंताचं अधिष्ठान आपल्या जीवनामध्ये असं पाहिजे की आम्हाला जर क्षणभर जरी आम्ही त्याच्यापासून दूर झालो तर आम्हाला एकटं वाटलं पाहिजे. आम्हाला आमच्या जीवनामध्ये तो असणं फार महत्त्वाचं वाटणं गरजेचं आहे. कारण माहिती आहे का, त्याच्याशिवाय काही नाहीच हो, खरंच नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, उद्धव हा एक वृष्णींचा श्रेष्ठ मंत्री होता. तो साक्षात बृहस्पतींचा शिष्य होता, अतिशय बुद्धिमान होता. तसाच तो भगवान गोपालकृष्णांचा मित्रसुद्धा होता. तमाह भगवान प्रेष्ठम भक्तमेकांतिनं क्वचित गृहीत्वा पाणिना पाणिं प्रपन्नार्ती हरो हरिः. शरणागतांची सर्व दुःखे नाहीशी करणारे भगवान गोपालकृष्णांची स्वारी एक दिवस आपल्या अनन्य प्रिय भक्त उद्धव याचा हात हातात घेऊन म्हणाले, हे सौम्य उद्धवा, गच्छोध्वव्रजन सौम्य पितृर्नो प्रीतिमावह.
तुम्ही व्रजामध्ये जा, तिथे जाऊन माझ्या माता पित्यांना आनंदित करा. तसंच माझा विरह झालेले गोपींना जे दुःख झाले ते त्यांना माझा निरोप सांगून दूर करा. गोपींचं मन प्राण नित्य माझ्यामध्ये लागून राहिलेलं आहे. त्यांचे जीवन, त्यांचे सर्वस्व मीच आहे. माझ्यासाठी त्यांनी आपले पती पुत्र आदींना सोडलंय. त्यांनी मनाने सुद्धा मलाच आपला प्रियतम आत्मा मानलंय. ज्यांनी माझ्यासाठी लौकिक पारलौकिक धर्म सोडून दिले त्यांचे पालन पोषण मी करतो. प्रिय उद्धवा, त्या गोपींचा परमप्रियतम मी इथं दूर आल्यामुळे माझे स्मरण होऊन त्यांची शुद्ध हरपली आहे. माझ्या विरहामुळे माझ्या भेटीची उत्कंठता वाढून त्या व्याकुळ होत असतात. मनमय झालेल्या माझ्या गोपी मी येईन असं सांगितल्यामुळे अत्यंत कष्टाने कसेबसे आपले प्राण धरून माझी वाट पाहतायत. आपण जाऊन सगळ्यांना सुखी करावं. शुकाचार्य म्हणतात, राजा, इत्युक्त उद्धवो राजन संदेशं भर्तृरादृतः आदाय रथमारुह्य प्रययौ नंदगोकुलम. राजा, भगवान गोपाल कृष्णांनी असा निरोप दिला तेव्हा अत्यंत आदरपूर्वक उद्धव आपल्या स्वामींचा संदेश घेऊन रथावर आरूढ होऊन नंद गोकुळाकडे निघाले. उद्धव सूर्यास्ताच्या वेळेला नंदांच्या व्रजामध्ये पोहोचले. त्यावेळेला रानातून परत येणाऱ्या गुरांच्या खुरांमुळे उडालेल्या धुळीने त्याचा रथ झाकून गेला. व्रजभूमीमध्ये माजावर आलेल्या गायींसाठी माजलेले बैल आपापसात झुंजत होते. त्यांच्या हंबरण्याने व्रजभूमी दुमदुमून गेलेली होती. नुकत्याच व्यालेल्या गायी दुधाने भरलेल्या सडानिशी आपापल्या वासरांकडे धावत निघाल्या. इकडे तिकडे उड्या मारणाऱ्या पांढऱ्या वासरांनी गोकुळ शोभत होतं. गायींच्या धारा काढण्याचा आवाज आणि वेणूंचा मधुर आवाज ऐकू येत होता. तिथे सुंदर वस्त्र अलंकार घातलेल्या गोपी गोप भगवान गोपाल कृष्ण बलरामांच्या मंगलमय चरित्रांचे गायन करीत होत्या. त्यामुळे ते गोकुळ अधिकच शोभायमान झालं होतं. राजा, तिथे गोपांच्या घरांमध्ये अग्नी, सूर्य, अतिथी, गायी आणि ब्राह्मण आणि देवता पितरांची धूप, दीप, फुलं आदींनी पूजा होत होती. त्यामुळे सगळा व्रज मनोरम झालेला होता. चारी बाजूंनी वन फुलांनी लहडलेली होती. पक्षी किलबिलाट करीत होते, भुंगे गुणगुण करत होते. तिथले जलाशय कमळांच्या ताटव्यांनी, हंस, करडुवा आदी पक्ष्यांनी शोभत होते. श्रीकृष्णांचा प्रिय भक्त उद्धव जेव्हा व्रजामध्ये आला तेव्हा त्याची भेट घेऊन नंद अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्याला आलिंगन देऊन त्याचा श्रीकृष्ण समजून सन्मान केला. भोजितं परमान्नेन संविष्टं कशिपौ सुखं गतश्रमं पर्यपृच्छत दिभिः. त्याला पक्वान्नाचं भोजन केलं. नंतर तो आरामात पलंगावर पहुडला तेव्हा त्याचे पाय वगैरे चेपून त्याचा प्रवासाचा शीण दूर केला. नंतर नंदांनी त्यांना विचारलं, हे भाग्यवान उद्धवा, आमचा मित्र वसुदेव आता तुरुंगातून मुक्त झाला. तो पुत्र आदींनी खुशाल आहे ना? दिष्ट्या कंसो हत पाप. आपणच केलेल्या पापांचे फळ म्हणून पापी कंस अनुयायांसह मारल्या गेला हे छान झालं, कारण तो धार्मिक व सच्छील यदुवंशीयांचा नेहमी द्वेष करीत होता. बरं तर उद्धवा, भगवान गोपाल कृष्णाला आम्हा लोकांची कधी आठवण येते का रे? इथे त्याची आई आहे, हितचिंतक मित्र असे गोप आहेत, त्यांनाच आपले स्वामी मानणारे हे व्रजातील लोक आहेत. गाई, वृंदावन आणि हा गोवर्धनही आहे. या सर्वांची त्याला कधी आठवण येते का? आपल्या बांधवांना भेटण्यासाठी आमचा गोविंद एकदा तरी इकडे येईल का? तो जर इथे आला तर आम्ही त्याचे ते सुंदर नाक असलेले व सुहास्य नजरेने पाहणारे मुखकमल पाहू शकू. उदार हृदयी श्रीकृष्णाने जे टाळण्याचा आमच्याकडे काहीही उपाय नव्हता त्या वणवा, तुफान, वादळ, पाऊस, वृषासूर, अजगर आदी मृत्यूच्या अनेक प्रसंगातून आमचं रक्षण केलं. उद्धवा, आम्हाला श्रीकृष्णांचे पराक्रम, विलासपूर्ण नेत्र कटाक्ष, मनोहर हास्य, मधुर भाषण आदींची आठवण येते तेव्हा आमची दुसरी कामं थांबतात. श्रीकृष्णाच्या चरणचिन्हांनी विभूषित झालेली नदी, पर्वत, वन, क्रीडांगण आदी आम्ही पाहू लागलो तेव्हा आमचे मन तन्मय होऊन जाते. मन्ये कृष्णंच रामंच प्राप्ताविह सुरोत्तमौ सुराणां महदर्थाय गर्गस्य वचनं यथा. देवांच्या महान कार्यासाठी इथे अवतरलेले रामकृष्ण हे श्रेष्ठ देव आहेत असं मी मानतो, कारण गर्गाचार्यांनीच मला असं सांगितलं आहे. सिंह जसा पशूंना सहज मारतो त्याप्रमाणे त्यांनी दहा हजार हत्तींचं बळ असणारा कंस, त्याचे दोन पहिलवान आणि गजराज कुवलयापीडाला त्यांनी सहज मारलं. पण तो कृष्ण आम्हाला भेटायला कधी येईल का? हे बोलत असताना नंदबाबाचं हृदय भरून आलं, कंठ दाटून आला, डोळ्यातनं घळ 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 आसव वाहायला लागली. त्या कृष्णाला आमची आठवण येत असेल का?
मंडळी, आर्त भक्ती ही भगवंताला आवडणारी आहे. जो आर्ततेने त्याची आठवण काढतो, भगवंत निश्चितच जिथे कुठे आहे तिथून त्या भक्ताकडे आपली निजदृष्टी टाकत असतो. ही दृष्टी फार अलौकिक आनंद देणारी आहे. काय भाव होता बघा ना. हा भाव आणि या भावाला उद्धवांनी दिलेलं उत्तर उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.